कराड शहरातील कोल्हापूर नाका परिसरात रात्रीच्या वेळेस मद्यधुंद युवकांच्या टोळक्याने महामार्गावर दादागिरी करत माल ट्रक अडवून ट्रक चालकाला शिवीगाळ करत दगडफेक केली होती. यामध्ये ट्रकच्या काचा फुटल्या, तसेच पुणे मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झालेले. त्या उपद्रव्य करणाऱ्या युवकांना ताब्यात घेतले असून त्या युवकांना चांगलीच अद्दल घडवली. महामार्गावर ट्रकच्या काचा फोडणाऱ्या तिघांना दारूच्या नशेत धिंगाणा घातला होता. त्या ठिकाणीच पोलिसांनी त्या युवकांची दहशत कमी करण्याचा प्रयत्न केला. असे गैरकृत्य करणाऱ्यांचे पोलीस कोणतीही गय करणार नसल्याचे संदेशच पोलिसांनी दिला. TheBestThink team Karad. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू 860077123 आणि 9527629625.